अध्यक्ष महोदय, सन 2025चे विधान परिषद विधेयक क्रमांक 13, महाराष्ट्र ग्रामपंचायत आणि महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती सुधारणा विधेयक 2025 संमत करावे, असे मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडितो.
प्रस्ताव असा आहे की सन 2025चे विधान परिषद विधेयक क्रमांक 13, महाराष्ट्र ग्रामपंचायत आणि महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती सुधारणा विधेयक 2025 संमत करावे. प्रश्न असा आहे की सन 2025चे विधान परिषद विधेयक क्रमांक 13, महाराष्ट्र ग्रामपंचायत आणि महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती सुधारणा विधेयक 2025 संमत करावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत, होयचे बहुमत. सन 2025चे विधान परिषद विधेयक क्रमांक 13, महाराष्ट्र ग्रामपंचायत आणि महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती सुधारणा विधेयक 2025 संमत झाले.